माझ्या घरी म्हणजे माझे वडील रिटायर्ड आर्मी मॅन आहेत. नंतर त्यांनी स्टेट बँकमध्ये नोकरी केली. तर सगळं घर माझ्या आईनं सांभाळलं होतं आई वडील नसताना घरी. माझ्या आईला म्हणजे जॉईंटचा खूप इश्यू झाला होता, जॉईंट Acidity आणि आईला डायबिटीज खूप हायर, एकदम हायर डायबिटीज होते आईला. जॉईंटचा एवढा प्रॉब्लेम होता की आई म्हणजे पायऱ्या चढत नव्हते. आमचं घर 2 मजली आहे, पण आई माझी म्हणजे एका मजला जाण्यासाठी आईला जवळजवळ 15-20 मिनटं लागायची. त्यानंतर घरात आई काही करू शकत नव्हती आणि डायबिटीज होता आईला. म्हणजे जे पथ्य डायबिटीजला चालत, जे पथ्य डायबिटीजचे होते ते ॲसिडिटीला सूट करत नव्हते, ॲसिडिटीचे पथ्य हे डायबिटीजला सूट करत नव्हते, दोन्ही पथ्य हे जॉईंट पेनला सूट करत नव्हते. एवढ्या तकलीफमध्ये होतो. आणि डॉक्टरची ट्रीटमेंट चालू केली होती मी, तर डॉक्टरचा खर्च खूप व्हायचा आणि पूर्ण आम्ही म्हणजे डॉक्टरकडे पण जाऊ जाऊ परेशान झालो. सोनोग्राफी सगळ्या गोष्टी आमच्या नेहमी व्हायच्या, आईच्या डायबिटीजच्या पण टेस्ट व्हायच्या. आईला इन्सुलिन पण सुरू झालं होतं, हायर इन्सुलिन सुरू झालं होतं. दोन्ही टाईम आईला इन्सुलिन द्यावं लागत होतं आणि जेवणही पचत नव्हतं. आणि आईची एवढी हालत एवढी खराब झाली होती की आईने जी गोळी सकाळी खाल्ली, सकाळी गोळी ती संध्याकाळी उलटी केलं ती गोळी तशी तशीच खाली पडायची. म्हणजे जे औषध होते ते पण सूट होत नव्हते. तर असं म्हणजे आम्ही गिवअप केलं होतं की आता जसं आहे तसं चालू द्या. नंतर हे समर्थ सक्सेसचा सूर्य आमच्या घरी उगवला. आम्हाला औषध म्हणजे जबरदस्ती घरी पाठवण्यात आलं. म्हणजे आम्ही कंटाळलो होतो औषध घेऊन, तर महाराजांनी जबरदस्ती पाठवलं की बा तुम्ही घ्या बा, खाऊन बघा. तर मग मला आईवडिलांनी ते औषध मला दाखवलं नव्हतं, कारण मी चिडचिड झाली होती माझी. म्हणजे मी घरात डॉक्टर बनून गेलो होतो. तसं मी बाय डिफॉल्ट सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण मी घरात म्हणजे जवळजवळ सगळे मेडिसिन, दवाखान्यात चक्कर मारून मारून मी पण डॉक्टर झालो, तर मला काहीच पटत नव्हतं. तर आईवडिलांनी ते औषध लपून ठेवलं आणि ते दोघं खाऊ लागले. तर आईचं एकदम मला ट्रिमेंडस चेंज दिसू लागला काही दिवसामध्येच. आई एकदम उठू लागली, तर तर चालू लागली, सगळं करू लागले. मग मी तरी त्यांनी मला काही सांगितलं नाही. आणि नंतर मग त्यांनी डॉक्टरची एक चक्कर मिस केली, जी त्यांना दर महिन्याला जायला लागत होते ती चक्कर त्यांनी मिस केली, म्हणजे ते डॉक्टरकडे गेलेच नाही. मग मी नंतर विचारलं वडिलांनी की असं काय झालं, तर मग वडिलांनी मला सांगितलं की बा असं असं तुझ्या आईला औषध देणं चालू केलं. तर वडील म्हणे एकदा तू पण एक कर म्हणे, तू एकदा लोकांना सांगणं चालू कर. तर मी ते सांगणं चालू केलं आणि माझी आई पूर्णपणे ओके झाली. दुसरं म्हणजे माझ्या मिसेसला आफ्टर प्रेग्नन्सी खूप प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे तिला जे म्हणजे मला मुलगी झाली तर तिला सिजर झालं होतं, सिजर पण खूप त्रासामध्ये झालं होतं. त्या टायमाला हायर लॉकडाऊन होतं, म्हणजे घराच्या बाहेर पडणं कठीण होतं. अशा कंडिशनमध्ये माझ्या मिसेसचं सिजर झालेलं आहे. तर तिला बॅक पेनचा एवढा इश्यू होता की म्हणजे रोजच तिचं बॅक पेन व्हायचं, रात्री झोपताना ते बॅक पेनबद्दल कंप्लेंट करायची. तर तिचा पण तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट म्हणजे माझा रिझल्ट आहे. माझ्याबद्दल जर सांगितलं तर तुम्हाला सगळं इम्पॉसिबलच वाटेल. मी एक पॅरालिसिस झालेला कॅन्डिडेट आहे. माझी पूर्ण लेफ्ट साईड पूर्ण डेड झाली होती, टोटल लेफ्ट साईड माझी डेड झाली होती. मी जवळजवळ 8 ते 10 महिने लेफ्ट पाय घासत चालत होतो. पहिली गोष्ट, मी बेडवर 2 ते 2.5 महिने मी बेडवरच होतो. तर डॉक्टरांनी स्टेटमेंट दिले होते की जे एक्सपिरियन्स डॉक्टर होते, इंटरनॅशनल डॉक्टर, त्यांनी स्टेटमेंट दिले होते की हा माणूस चालू शकणार नाही, कधी याचे हॉबीज पूर्ण करू शकणार नाही, हा कधीच काही करू शकणार नाही. त्यावेळेस पण मी म्हणजे रिकवर म्हणजे झालो होतो, पण पूर्ण टोटल रिकवर झालो नव्हतो. तर सेवन वंडरसाठी परत सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
आज मी सगळं करू शकतो. मी बाईक चालवू शकतो, पोहू शकतो, माझी हॉबीज गिटार वाजवू शकतो, मी एव्हरीथिंग करू शकतो. मला पाहून कोणाला वाटणार नाही की मी पॅरालिटिकल स्टुडंट कॅन्डिडेट आहे म्हणून. असे माझे रिझल्ट्स आहेत. तर हे नक्की तुम्ही घ्या, लोकांचे भलं करा. आपण तरलो नव्हे ते नवलख कुळ उद्धारा सगळ्यांचे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे रिझल्ट म्हणजे आपल्याजवळ आहेत भानुदास शेवाळेजी, की जे जर त्यांना जर प्रोडक्ट नसते मिळालं तर कमीत कमी त्यांनी सोसायटी तर करून टाकली असती. त्यांना आम्ही पहिल्यापासून ओळखतो, तर ते पण एक बेस्ट रिझल्ट आहे. तर नक्की तुम्ही हे घ्या आणि त्याचं लोकांपर्यंत त्यांना पोहोचवा आणि स्वतः पण अनुभव घ्या. Thank you.